ही बांगडा थाली आहे फोर हंड्रेडला आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये व्हरायटीज आहे, सुरमई, पॉम्फ्रेट.
अच्छा, मस्त. आणि सोलकढी सुद्धा आहे सोबत.
सोलकढी, रावस आहे.
मोठी आहे.
तुमचा
अरे वा, कशी आहे दादा डिश?
वर्धेहून जरा इथे हे वर्धेहून आलेले आहे.
अच्छा, प्रॉन्स बिर्याणी. अच्छा, कशी आहे ही? अच्छा अच्छा, कशी आहेत? पाचशेला. अच्छा. बोरिवलीमध्ये सुरू झालेला आहे वझिरा कोळी सी फूड फेस्टीवल. तर पाहू शकता हा एंट्री गेट आहे. पहिला पानाचा स्टॉल लागेल.
आणि नंतर आठवण म्हणून एक सेल्फी पॉईंट बनवला.
छान असं डेकोरेशन केलेलं आहे, पाहू शकता.
आई जीवदानी मित्रमंडळ आयोजित वझिरा कोळी सी फूड फेस्टीवल सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस पुढे दोन दिवस देखील हा फेस्टिवल असाच उत्स्फूर्त असा आणि वेगवेगळ्या पदार्थाने सुसज्ज असा असणार.
अरे वा, पाहू शकता जबरदस्त असं. काकी हो, बापरे, बरेच पदार्थ पाहायला मिळतात मंडळी, पाहू शकता आपण.
व्हिडिओसाठी पेपर ठेवलेला आहे, पण तेवढ्या पदार्थापर्यंत जरी नाही पोहोचू शकलो तरी किमान दोन तीन तिथून दोन ते तीन आवडीचे असे पदार्थ घ्यायचे आणि त्याचा आस्वाद.
मांदेली फ्राय, खेकडा भरलेला
म्हणून एक पाण्याची बाटली आण ना थंड मस्तपैकी.
पाहू शकता मंडळी. आजपासून सुरुवात झालेली आहे आणि खूप छान अशी गर्दी पाहायला मिळते आणि मस्त असं बसून खायला व्यवस्था केलेली आहे. बिर्याणी आहे, प्रॉन्स बिर्याणी आहे.
प्रॉन्स बिर्याणी आहे,
अच्छा, कशी आहे ही?
अडीचशे रुपये.
अच्छा, आणि भरलेले आहेत का हे? भरलेले आहेत, भरलेले आहेत. अच्छा, कसे आहेत? पाचशेला. अच्छा, वा वा, खेकडा मसाला पॅक करून.
स्टफिंग आहे आतमध्ये.
अच्छा, स्टफिंग केलेलं आहे. कसं आहे दादा हे?
हंड्रेड रुपीज आहे.
अच्छा, मस्त. आणि को- कोळीवाडा पण आहे पाहायला मिळेल.
यातलं काकीने जा तू खाता पहिला.
दादा, याची काय प्राइस आहे?
काय पैसे पहिला विचारतात.
हे हे आहे पापलेट आहे.
कसे आहेत?
नानी, पापलेट कैसा नानी?
हे सातशे.
सातशे रुपये.
पाहू शकता मंडळी,
हे माकळी आहे.
माकळेच आहे. अरे वा, आणि अंडी पण आहेत भरलेली. खेकडा मसाला आहे ना?
स्टॉल आणि स्टॉल
कसा आहे?
हा, भरलेला आहे.
क्रमांक एक हे चिकन पेटीस खूप
कसा?
हे चारशे रुपये.
आवडलेलं आहे.
किती?
स्टॉल क्रमांक एक हात दाखवा, चिकन पेटीस खूप आवडलेलं आहे.
एक चारशेला. अच्छा, मस्तच.
आणि हे पाचशे रुपये.
पाचशेला आहे ना?
आणि खा आणि तिथे जरा लिहा.
पुन्हा एकदा मीनल
ओके ओके,
तसं टेस्टी आहे.
कोळेकर यांचा आवडलेला आहे.
मस्तच. वा, बापरे, बरंच काय काय पाहायला मिळतंय आपल्याला.
स्टॉल क्रमांक चार जबरदस्त असा रिप्लाय आहे, रिव्ह्यू आहे.
पाहू शकता मंडळी, जबरदस्त आहे.
त्यानंतर स्टॉल क्रमांक सात मुंबईचा कोळी राजा.
कसे आहेत ताई हे? चारशेला. अरे वा,
स्टॉल क्रमांक सात मुंबईचा कोळी राजा अति भाकरी, तो रिव्ह्यू आहे सर्वई आमरे ठाकूर कॉम्प्लेक्स कांदिवली.
ताई, याच्यात काय आहे? सुरमई आहे, सुरमई. सुरमईचं. हे रावस आहे.
त्यांनी देखील हात दाखवायचा आणि त्यांनी देखील हात दाखवायचे.
रावस आहे. अच्छा, आणि हे कोलबीचं आहे.
दोघे समोरच बसलेले आहेत. खूप खूप धन्यवाद.
आणि बिर्याणी कुठची आहे ही?
आणि अशाच पद्धतीचा अभिप्राय आम्हाला सर्वांकडून अपेक्षित आहे.
प्रॉन्स बिर्याणी. अच्छा.
या ठिकाणी स्टेजच्या उद्या ती चूक आमच्याकडून होणार नाही.
अच्छा, छान प्रोग्राम आहे आणि मी पहिल्यांदाच आलेली आहे. पाहणार आहोत. अं, भाकरी सुद्धा आहे, लाल तांदळाची भाकरी आहे, कोंबडी वडे सुद्धा आहेत. अरे वा, खूप छान डेकोरेट केलं यांनी. दादा, कशी आहे ही?
चारशे रुपये.
आणि हे?
भरलेलं पापलेट आठशे रुपये.
अरे वा,
आणि हे शं दोनशेला पाच आहे.
ऑर्डरनुसार गरमागरम करून मिळतील. ऑर्डरनुसार गरमागरम करून मिळतील.
हा, ऑर्डरनुसार पण आणि असं पण असं.
अरे वा, मस्तच.
हे भरलेले कर्दी पेटीस आहे, लॉलीपॉप आहे, भरलेले अंडी आहे.
अरे वा,
काय पाहिजे?
खरोखर जबरदस्त आहे स्टॉल. मंडळी, त्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. मंडळी, स्टॉल नंबर चार छान असं डेकोरेट केलेलं आहे, मस्तच.
सोलकडी आहे
सोलकडी सुद्धा मिळणार आहे आपल्याला.
आणि हे भरलेलं अ, प्र- हे आहे आपलं चिंबोरी.
चिंबोरी आहे, मस्त. मटन खिमा पण आहे, सुरमई आहे,
हो हो मटन बांगड्याची ग्रेव्ही आहे, पापलेटची ग्रेव्ही आहे, कोलंबी भात आहे, ग्रीन ग्रीन आपले बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी.
कोलंबी भात, बनाडी. अच्छा, मस्तच. बरेच पदार्थ पाहायला मिळतात मंडळी, त्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
बरेच बरेच पदार्थ आहेत.
अं, ताई, हे काय आहेत? भरलेले आहेत का? अरे वा, कसे आहेत? तीस रुपयाला एक. अच्छा, आणि साईज फार मोठी आहे. ताई, ही कशी आहे? तीनशे. तीनशेला. अरे वा, मस्तच.
किती कशाला पाहिजे? एक द्या मला, पण दोन दोन याला वापरतोय.
आणि हे काय ताई? जवल्याच्या वड्या. अरे वा, मस्तच. ह्या स्टॉलला आपण पाहणार आहोत. अरे वा, खूप छान असं डेकोरेट केलेलं आहे, मस्तच. अं, दादा, कसं आहे?
या ठिकाणी हे दोघे बंधू नागपूरहून आलेले आहेत आणि या नागपूरवरून आल्यानंतर इकडचा आस्वाद घेत आहेत.
लॉबस्टर मस्तच. आणि ह्याची काय प्राइस आहे बांगड्याची? वन फिफ्टी. अरे वा, साईज मोठी आहे. ह्याची किती साईज आहे? अं, आपली प्राइस किती आहे?
स्पेशली नागपूरहून या फेस्टिवलला अमरावतीवर आहे.
मस्तच, साईज पण मोठी आहे.
मुंबई
अरे वा, कशी आहे दादा फिश?
तुटते ना ताई.
वर्धेहून तर इथे हे वर्धेहून आलेले आहेत
हा चारशे रुपये.
अच्छा,
आणि इथे आहेत आपल्या बाजूला, उजव्या बाजूला ते अमरावतीवरून.
फ्राय पापलेट आहे, भरलेला पापलेट आहे.
म्हणजे बघा या कार्यक्रमाची जाहिरात कुठपर्यंत पोहोचलेली आहे, प्रचार कुठपर्यंत हे आपल्या
स्टॉलला प्रचंड गर्दी आहे स्टॉलला. तिसऱ्याचा मसाला आहे, कोळंबी मसाला आहे, सुका जवळा आहे.
चिकन बिर्याणी, भाकरी.
ताई, फिश थाळी कशी आहे? फिश थाळी?
हे थांब थांब.
अच्छा
टू हंड्रेड आहे.
अच्छा, मस्त.
भाकरी थर्टी फाय.
आणि सोलकडी सुद्धा आहे सोबत.
ओके, हा.
मसाला लावून ठेवलेला आहे, ऑर्डरनुसार गरमागरम करून भेटतील आपल्याला.
या कार्यक्रमाला हा तीन दिवस मिळत असतो. हा फेस्टिवल आपला तीन दिवस सुरू राहणार आहे, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस, म्हणजे शनिवार आणि रविवारी, उद्या आणि परवा देखील आहे.
अ, ताई, हे काय आहे? हे काय आहे? चिकन मोमोज आहेत. अरे वा, मस्तच.
तुम्हा मंडळींना असं आवाहन करतो की आपण उद्या आणि परवा देखील यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमात.
आणि हे काय? अरे वा, अरे वा, खूपच छान.